नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज रिसवड येथे एक आदत एक बैल भव्य दिव्य मैदान संपन्न झालं आहे. या मैदानामध्ये आपल्याला कॉकटेल पिस्टन असे नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत, लक्षसुद्धा पळताना दिसणार आहे. तर प्रेक्षकांना पडला प्रश्न, अखंड महाराष्ट्राचा लाडका 12 हिंदकेसरी बकासूर आज पळणार का? तर 18 तारखेला चिंचालेचं मैदान आहे. उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांनी एक टॉपचं मैदान संपन्न केलं आहे. या मैदानामध्ये आपलं बकासूर आणि कंदूरचा राजा ही एवन जोडी 100% पळताना दिसणार आहे. टॉपचा स्पीड लागेल मित्रांनो जोडीला. जोडी मधून लागली, पब्लिकने लागली, दोन्हीसुद्धा पब्लिकचे भिताड आहेत. त्याच्यामुळे हे मैदान, या मैदानात खूप मजा येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या रिसवड मैदानात बकासूर आला आहे का? तर मित्रांनो, प्रत्येक मैदानामध्ये मोहोळ शेठ तुम्हाला यांच्या नावाने 2-3 चिठ्ठ्या असतात, त्याच्यामुळे आपलं लगेच समजतं की बकासूर येणार आहे. परंतु रिसवड मैदानामध्ये मोहोळ शेठ यांच्या नावाने एकही चिठ्ठी नाही, त्याच्यामुळे आज बकासूर आपल्या 100% पळताना दिसणार नाही. तर कसे वाटले अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.